कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळनं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तब्बल वीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सव्वीस लिटर दूध विक्री करून नवा उच्चांक प्रस्थापित केला आहे. गोकुळचे चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं की उच्च गुणवत्तेच्या आणि विश्वासार्हतेच्या जोरावर ग्राहकांचं मन जिंकणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. दररोज वीस लाख लिटर दूध विक्री करण्याचं आमचं लक्ष आहे. आगामी दिवाळी सणानिमित्त तूप, श्रीखंड, बासुंदी, पनीर, लोणी आणि पेढा यांसारख्या दुग्धजन्य उत्पादनांची विक्री वाढवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित गोकुळनं कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी वीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सव्वीस लिटर दूध विक्री करून नवा उच्चांक प्रस्थापित केला आहे. चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सांगितलं की उच्च गुणवत्तेच्या आणि विश्वासार्हतेच्या जोरावर ग्राहकांचं मन जिंकणं हे आमचं मुख्य उद्दिष्ट आहे. दररोज वीस लाख लिटर दूध विक्री करण्याचं आमचं लक्ष आहे. आगामी दिवाळी सणानिमित्त तूप, श्रीखंड, बासुंदी, पनीर, लोणी आणि पेढा यांसारख्या दुग्धजन्य उत्पादनांची विक्री वाढवण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. गतवर्षी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अठरा लाख चौसष्ट हजार सातशे एकोणसाठ लिटर दूध विक्री झाली होती, तर यंदा एक लाख त्रेसष्ट हजार सातशे सदुसष्ट लिटरनं वाढ झाली आहे. गोकुळच्या विक्रमी विक्रीत संघाच्या मार्केटिंग विभागानं प्रभावी नियोजन आणि अंमलबजावणी केली. त्यामुळे डेअरी महाव्यवस्थापक अनिल चौधरी, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील आणि कर्मचारी यांचं अभिनंदन केलं गेलं. चेअरमन नवीद मुश्रीफ यांनी सर्व दूध उत्पादक, ग्राहक, वितरक आणि हितचिंतकांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.